रोटरी नॉर्थ मूकबधीर विद्यालयामध्ये उद्योगपती जयेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला.
रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालयात नवनियुक्त डिस्ट्रिक्ट गव्हर्नर उद्योगपती रोटरियन जयेश पटेल यांच्या हस्ते एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं ध्वजवंदन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. दमदार अर्धशतकीय वाटचाल असल्याचं त्यांनी यावेळी प्रतिपादन केलं. सलग पन्नास वर्ष दिव्यांग शाळेचं पालकत्व स्वीकारून उत्तम प्रकारे समाजकार्य या संस्थेनं केलं आहे. त्यामुळं या संस्थेचे पदाधिकारी आणि शाळेचे कर्मचारी अभिनंदनास पात्र आहेत, असंही ते म्हणाले. तसंच या शाळेतील कलाशिक्षक सैपन बागवान हे सेवानिवृत्त होत असल्यानं शाळेच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे सचिव सुनील दावडा, डॉक्टर वैद्य राजगोपाल झवर, बळीराम पावडे, सुधीर क्षीरसागर, रेणुका पलसुले, संध्या चंदनशिवे, बाबासाहेब पवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गंगाधर मदभावी यांनी केलं, तर आभार सहसचिव डॉक्टर सुनील वैद्य यांनी मानले.